पालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी प्रणाम करून मराठी माणसाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन सन्माननीय सहकार महर्षींना जय महाराष्ट्र करून अकलूज नगर पंचायतच्या निवडणुकीच्या सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे विकासरत्न, तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब उर्फ दादासाहेब, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे तरुण तडफदार लोकप्रिय खासदार, ज्यांना मी आमच्या पंढरपूर तालुक्यामध्ये लोकसभेच्या निमित्तानं सनी देओल म्हणत होतो, आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठावर यांच्या नावातच उत्तम आहे ते सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी आदरणीय नामदेव नाना, युवा सेनेचे आमचे सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, मारुतीभाऊ आंबुरे, सन्माननीय शिवबाबा, आदरणीय पाटील साहेब राजे आणि युवा सेनेचे गणेशजी इंगळे आणि उपस्थित आताच पाटील साहेबांनी सांगितलं 27 नक्षत्र आणि हे 3 तारखेचे सर्व विजयी उमेदवार असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आणि अकलूज मधील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, उपस्थित इलेक्ट्रॉनिक चॅनलचे सर्व प्रतिनिधी यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. भैयासाहेब, आपण लोकसभेच्या निमित्तानं या माढा लोकसभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण पहिल्यांदाच उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळेस सुद्धा मी एक भाग शिवरत्नवर एक भाषण केलं होतं. माढा लोकसभेनं शोले पिक्चर बघायचा का शान पिक्चर बघायचा ठरवावं. त्या शोलेतला मी बी एक सांबा आहे. आणि असं असताना कोणतर शक्ती कपूर, कादर खान असरानी येऊन अकलूजकरांना भूल थापावून पाडून विकासाची स्वप्नाचं गाजर दाखवतोय. अरे इथं आमचा सनी देओल बसला की चुनचुन करणार आहे घेऊन शोले.
अरे आम्ही ठाकरे, मी पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना, आदरणीय भैयासाहेबांना, सर्वच शिवरत्नच्या सर्वच मोहिते पाटील बंधूंना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं मी यांचे आभार मानेन. त्याचे एक कारण आहे, कारण 46 दिवस ज्या अकलूज नगर परिषद भवनाने 46 दिवस लाक्षणिक साखळी पद्धतीने उपोषण केलं आणि त्यावेळेस मी सुद्धा शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि नगर विकास मंत्री त्यावेळेचे एकनाथजी शिंदे साहेबांकडे मी असेल, आमचे नामदेवनाना वाघमारे असतील, स्वप्नील भाई असेल, गणेश असेल, ही अवहेलना, ही प्रथा, ही परंपरा बघवत नव्हती. मला वाटतं भैयासाहेब आपल्याला सुद्धा आपल्याशी हितगुज करूनच गेलो होतो आम्ही. आणि आदरणीय उद्धव साहेबांनी सांगितलं, संभाजीराव आपण रात्री 10 वाजून, पाटील साहेब 10-11 वाजता फॅक्स आला होता कलेक्टरला. पण जातीपातीचं राजकारण करताय, विकासाचं ध्येय धोरण, विकासाचं एक विजन असणारं मोहिते पाटील कुटुंबीय त्यांनी खऱ्या अर्थानं अकलूजकरांच्या सर्वांगीण विकासासाठी आतापर्यंतच्या कालखंडामध्ये काम केलेलं आहे. आणि निश्चित माझ्यासारख्या एक चळवळीच्या कार्यकर्त्याला, शिवसेनेच्या शिलेदाराला बरोबर या ठिकाणी घेऊन आपण सर्व धर्म समभाव आणि सर्व मित्रपक्षाला घेऊन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीची नगर रचनेची आणि नगरपालिकेची या ठिकाणी रचना आणि सर्व घटकांच्या सगळ्या समाज बांधवाला घेऊन आपण केलेले आहे. निश्चितपणानं विजय हे आपलाच आहे. कोण काय म्हणत असेल ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, फारसं मी काय बोलणार नाही, पण मी एका वाक्यातच सांगितलं, आमच्या महादेव तळेकर सरांनी सुद्धा आता एक कोंडाचं दर्शन उदाहरण पण दिलं होतं भैयासाहेब. आणि तुम्हाला पंढरपूर तालुक्यातून माझ्या वाळवणी जिल्हा परिषद गटाकडून 15,000चं 13,500चं लीड होतं, त्याच पद्धतीचं 42 गावात सुद्धा लीड होतं. मी अकलूजच्या सुज्ञ मतदार बंधू भगिनी आणि नागरिकांना कळकळीची विनंती करणार आहे, या आपल्याला वाली कोण सुद्धा नाही. भविष्य काळात हे असले कादरखान येतील, शक्ती कपूर येतील. पहिल्यांदाच मी तुम्हाला बोललो होतो, मिशावाल्याच्या मिशा या ठिकाणी खाली करून आपण ती फलटणला पार्सल पाठवलेला आहे. ज्याला रंगाधारा येत नव्हतं ह्या रामभाऊला ती अकलूजचा इशारा घेते, विजन म्हणते, ह्याला रंगाधारा येत नाही भैयासाहेब, आपण त्याला गोदरेज कपाटाचा इशारा देऊन आमदार केलं.
ज्याची लायकी नाही, कशावर विकास करायचा हे तर जनरल नॉलेज नाही, अशी माणसं आता अकलूजचं भव्य स्वप्न भाषणातून व्यक्त करतायत. लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून अकलूजच्या जनतेला मी विनंती करणार आहे, बांधवांनो, वराट कुणाचं बी असू द्या, पण अकलूजचा वारप्या हा मोहिते पाटीलच असणं गरजेचं आहे. एवढी कळकळीची विनंती करायसाठी उबाठा जिल्हा प्रमुख मी आपल्याला म्हणून विनंती करणार आहे. बरेचसे वक्ते बोलणार आहेत, फारसा वेळ मी घेणार नाही, पण निश्चितपणानं या ठिकाणी निकाल लागला असं म्हणलं तर सुद्धा काय वावगं ठरणार नाही. कारण ज्या ज्या वेळेस मी ज्या वेळेस मला हवामानाचा थोडाफार भयाचा अंदाज आहे असल्यामुळं 2 तारखेचा गुलाल हे आपलाच आहे. आणि म्हणून एक कळकळीची विनंती करतो की तुतारी घेतलेला माणूस आणि त्याचबरोबर असणारे आपले 24 उमेदवार, शिवसेना उबाठा गटाचे असणारे उमेदवार, 2 आणि 27वा आपला नगराध्यक्ष प्रचंड मताने अकलूजचा स्वाभिमान राखण्यासाठी आणि पुनश्च एकदा मोहिते पाटील घराण्यावर अकलूजकरांचं नित्यच असणारं प्रेम व्यक्त करण्यासाठी एवढा प्रचंड हमला द्या की या पालकमंत्री धुवून निघाला पाहिजे, रामभाऊ धुवून निघाला पाहिजे, विरोधकाची तलप परत कुठेही उभा राहायची यांना तलप न झाली पाहिजे, अशी कळकळीची विनंती करतो. मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.